बातमी आहे निलंगामधून. शहरात ईद-ए-मिलाद जयंतीनिमित्त मिरवणूक काढून पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इस्लाम धर्माचे संस्थापक पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या ईद-ए-मिलाद जयंतीनिमित्त निलंगा शहरात भव्य दिव्य मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान मुस्लिम समाजाच्या या मंगल दिनानिमित्त पैगंबर मोहम्मद यांच्या शांतता, सहिष्णुता आणि मानवतेच्या शिकवणींचे स्मरण करून त्यांच्यावर प्रेम व्यक्त करण्यात आले. शहरातील हाडगा नाका, महाराष्ट्र कॉलेज, दत्तनगर कॉर्नर, आनंदमुनी चौक येथे अशा ठिकाणी सरबत, खीर आणि शिरा वाटून शुभेच्छांचे आदानप्रदान अनेक ठिकाणी करण्यात आले. यानिमित्त अनेक मुस्लिम धर्मगुरूंनी पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनावरती प्रकाश टाकत त्यांच्या शांतता आणि बंधुत्वाच्या शिकवणींचे महत्त्व विशद केले. सर्व धर्मियांबद्दल आदर राखणे, गरजूंची मदत करणे आणि समाजात सौहार्द निर्माण करणे या त्यांच्या प्रमुख शिकवणींचे स्मरण करण्यात आले. यावेळी ईद-ए-मिलाद जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील हाडगा नाका येथून सुरू करून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे दत्तनगर, आनंदमुनी चौक ते पीरपाशा दर्गाह येथे आल्यानंतर दुआ म्हणजेच प्रार्थना करून या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी अनेक धर्मगुरूंसह शेकडो मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते.
ला करके दिए हैं, वो सरकार जो कुरान ला करके दिए हैं, तो वो बच्चे तलाश रहे हैं कि आज वो कहाँ गए जो कहते हैं कि हम दीन पे पूरा पूरा अमल कर रहे हैं, हम दीन को संभाले हुए हैं, हमको ले जाने वालों कहाँ ले जाओगे? अरे आओ जरा दो कदम हमारे साथ रो।
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.